70% मस्जिद ज्याच्यावर भोंगे लागले त्या मशिदी अनधिकृत आहे. आता मशिदीचा भोंग्याचा आवाज त्या मशिदी पुरताच राहणार. मशिदीवरील भोंग्यांचा गोंगाट आजपासून बंद होणार. ज्या पद्धतीने गेले काही वर्ष धर्माच्या नावाने एका बाजूला लँड जिहाद, दुसऱ्या बाजूला अनधिकृत भोंग्यांच्या माध्यमाने दहशत फैलावणे, तिसऱ्या बाजूला मशिदीच्या नावाने लँड जिहाद, याच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने आता नीती नियमावली घोषित केली आहे. मी देवेंद्र फडणवीसचा या निर्णयाचं स्वागत करीत आहे. गेली अनेक वर्ष Mumbai महाराष्ट्रातील जनता या जे काही माफिया लोकांचा अत्याचाराला सामोरे जात होते. महाराष्ट्र पोलीसचे अपर पोलीस महासंचालक डॉक्टर निखिल गुप्ता यांनी मशिदीवर लागणारे भोंगे किंवा अन्य क्षणांसाठी ज्या पद्धतीने बेकायदेशीररित्या लाऊडस्पीकरचा वापर होत होता त्याच्यावर प्रतिबंध लादला आहे. त्यांनी जे नियमावली घोषित केली आहे, गेले 4 महिने मी माझे सहकारी हा विषय सातत्याने गल्लोगल्लीमध्ये जात होतो. मी गेल्या 4 महिन्यात 37 मस्जिद आणि सुमारे त्यावर लागलेले 450 भोंगे मशिदीवर, मशिदीच्या आसपासच्या भिंतीवर, बिल्डिंगवर, इमारतीवर आणि 33 अनधिकृत मशीद येथे भेटी दिल्या. मग Mumbai असो, MMRDA परिसर असो, आणि या प्रत्येक भेटीची माहिती तिथला स्थानिक पोलीस स्टेशन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली. आश्चर्याची बाब अशी आहे की घाटकोपर परिसरात पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात आम्ही एकाही मशिदीला परवानगी दिली नाही. आणि त्यावेळी kirit somaiyaनी या सगळ्या भोंग्यांचे त्यांना फोटो पुरावे दिले. 3 दिवसात 33 मस्जिदवाले परमिशन मागायला आले.
मुंबईच्या शिवाजीनगर गोवंडी परिसरात 72 मशिदीवर 500 भोंगे आणि ही यादी शिवाजीनगर गोवंडी पोलीस स्टेशनने दिली. याच्याशिवाय 172 मशिदीवर भोंगे लागले. आता हे जे नियमावली प्रसिद्ध झाली आहे त्यात पहिला पॉइंट असा आदेश, प्रत्येक पोलीस स्टेशननी पूर्ण महाराष्ट्रात आपल्या परिसरातील सगळ्यात मशिदीवर अधिकृत अनधिकृत किंवा अन्य कुठल्या धर्मस्थानकावर स्थळावर जर भोंग्यांचा रोज दिवसात अनेक वेळा वापर होत असेल तर त्याची पहिली यादी तयार करावी लागणार. त्यानंतर ती इमारत वास्तू अधिकृत आहे अनधिकृत आहे. स्पष्टपणे आम्ही मागणी केली होती की 70% मस्जिद त्यावर भोंगे लागले त्या मशिदी अनधिकृत आहेत. आता अनधिकृत मशिदीवर भोंग्याची परवानगी मिळणार नाही. मी महाराष्ट्राच्या जनतेला अपील करतोय, विनंती करतोय की आपल्या मशिदीवर पण जर जवळचा भोंगा लागला असेल त्याची ध्वनी मर्यादा हायकोर्टाने एवढी ठरवली आहे, तुमचा इमारतीपर्यंत त्या भोंग्याचा आवाज येऊच शकत नाही. आला ताबडतोब पोलीस स्टेशनला तक्रार करा आणि एक प्रत मला पाठवा. आता मशिदीचा भोंग्याचा आवाज त्या मशिदी पुरताच राहणार आणि तेही या त्याने लिहिलंय स्पष्टपणे की एका भोंग्याला वारंवार दिवसात वाजवण्याची परमिशन नाही. मला समजत नाही, काही MIM असो, समाजवादी पार्टी असो की काँग्रेस असो किंवा उद्धव ठाकरे सेनेचे नेते, आमदार, खासदार नेते रोज kirit somaiya शिव्या देतात. हो, मशिदीवर वर भोंगा कशाला हवाय? मशिदीच्या आत निश्चित आमची काय हरकत, पण मशिदीच्या वर बाहेरच्या दुसऱ्या लोकांसाठी कशाला? आज सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे, अलार्म आहे, त्यांना माहित आहे किती वाजता आपल्याला प्रार्थना करायला जायची आहे. मग फक्त दादागिरी करण्यासाठी. आणि म्हणून उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलंय की ध्वनी प्रदूषण कायदा आहे, त्याचं पालन करावं लागणार आणि त्या कायद्याच्या अंतर्गत त्याचा आवाज बाहेर जाऊच शकत नाही. मी पोलिसांना आग्रह करणार आहे, जर बाहेरच्या लोकांना ऐकवण्यासाठी त्या भोंग्याचा उपयोगासाठी परवानगी दिली तर kirit somaiya तुमच्या पोलीस स्टेशनच्या समोर येऊन ठिय्या आंदोलन करणार.
यात आणखी म्हटलं आहे, त्या मशिदीने स्वतः त्याच्या ध्वनीचं मोजमाप घेण्याचं मशीन बसवावं लागणार आणि एकदा, दोनदा, तीनदा जर नियम भंग झाला तर पहिले 1 लाख रुपये दंड आणि आणखीन झाला तर 3 वर्षाची सजा. महाराष्ट्राच्या जनतेला आता अनधिकृत मशीद, अनधिकृत भोंगे आणि अनधिकृत गोंगाट पासून आता मुक्त करण्याचं काम जे देवेंद्र फडणवीस सरकार करीत आहेत, मी त्यांना धन्यवाद देतो.